आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. तर मी कालपासून माझी गणपती बाप्पाची तयारी चाललेली आहे, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चाललेली आहे. दिवसभर मी हे काम उत्साहानं करते, अजिबात कंटाळा आलेला नाही मला रात. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी तर आज खूप आनंदी आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत. तर कुणाच्या घरी येणार नाहीत तर कुणाच्या घरी येणार आहेत. तर आज बाप्पाचं आगमन होणार आहे. तर माझी सकाळपासून गडबड सुरू आहे. सकाळी पाच वाजले तेव्हापासून माझी गडबड सुरू झालेली आहे बाप्पाच्या तयारीची. लवकर उठून सडा रांगोळी सगळे कामं लवकर आज आवरून घेतलेली आहेत. तर सकाळी माझे सातलाच पूर्ण कामे आवरलेली आहेत. मग काय लगेच मी सकाळी देवपूजा हे करून मोदक बनवायला घेतलेले आहेत. तर मला मोदक एकवीस मोदक बनवायचे होते. तर मी असं सकाळी लवकर मी मोदक बनवून घेतलेले आहे. तर मस्त छान आता हे उकडायला ठेवलेले आहेत. तर हे कुकरमध्ये पंधरा मिनिट लागतात आपल्याला वाफेवर असं. तर नंतर लगेच माझं इकडं आता मोदक शिजेपर्यंत इकडं मी आता पुरणपोळीचा खास आज स्वयंपाक, मोदक तोपर्यंत इकडं उकडतेत आणि आपण इकडं आता तोपर्यंत पोळ्या करून घेऊया. तर माझी सकाळपासून गडबड सुरू आहे कामाची. तर बाप्पा घरी येणार आहेत, त्याचं आगमन पण जोरात करायचं आहे. वेळ न घालवता मी इकडं असं पुरणपोळी बनवून घेते. मोदक तिकडं शिजते तोपर्यंत इकडं मी पुरणपोळी बनवून घेते. मस्त छान अशी खमंग तेल लावून पुरणपोळी भाजून घेऊया. आणि बापाच्या तयारीची भरपूर कितीही तुम्ही तयारी करा कमीच वाटते. एवढं माझी सकाळपासून लगबग सुरू आहे बापाच्या तयारीची. तर डेकोरेशन म्हणा सगळं काही भरपूर असं. तर इकडं माझ्या आता पुरणपोळ्या झालेल्या आहेत. मोदक पण पंधरा मिनिटात वाफलेले आहेत, बघू शकता उकळलेले आहेत. मस्त असा छान असा कलर आलेला आहे. अप्रतिम मोदक झालेले आहेत, गरमागरम मोदक. मला असेच मी भरपूर सारे असे मला ब मोदक बनवायचे आहेत. तर मी एक एवढे शिजेपर्यंत दुसरे अजून वाफवायला ठेवलेले आहेत. तर तुम्हाला मी एक असा फोडून पण दाखवलेला आहे. रसदार आपले आतून मोदक झालेले आहेत आणि असे वाफेवरचे मोदक अप्रतिम चव लागते. तर माझा पूर्ण आता स्वयंपाक झालेला आहे. मोदक आणखी मी शिजायला ठेवले वाफ म्हणजे उकडायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपले दुसरे कामं आपण करून घेऊया. तर मी इकडं अशी छोटीशी एक नाजूक वेल तेवढं रांगोळी काढलेली आहे. जास्त काही मला रांगोळी येत नाही, पण तेवढंच नाजूक एक रांगोळी तेवढीशीच वेलाची काढलेली आहे. तर इकडं समई आणि केळी फळं वगैरे असंच मी ठेवून घेतलेलं आहे. आता फक्त वाट बघायची बाप्पा येण्याची. पूर्ण माझी तयारी झालेली आहे. रांगोळ काही एवढी काढली नाही, कारण इतका पाऊस येते. सकाळपासून सहा वाजले तेव्हापासून पाऊस सुरू आहे. आज बाप्पाचं आगमन आणि पावसाचं पण आगमन झालेलं आहे. तर बघू शकताय बाहेर एवढा पाऊस झालेला आहे. सकाळी पण सहालाच सुरू झालेला आहे. म्हणून मी जास्त काय अशी रांगोळी काढलेली नाही. तर आता बाप्पा येईपर्यंत आपण इकडं हार करून घेऊया. तर मी इकडं आता या स्वास्तिक फुलाचा असा हार करून घेते. हे दारातच झाड आहे, तर भरपूर सारे आले स्वास्तिकचे फुलं येतात.
आता आवरून झालेलं आहे सगळं काही. आता मी हार करत आहे. तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. इकडं माझा हार करून पण झालेले आहेत. मोदक वाफले का नाही ते पण बघते आता. तर भरपूर मोदक केल्यामुळे एक घाणा काढायचा एक ठेवायचा असं माझं चाललं होतं आणि शिजेपर्यंत दुसरे कामं करायचे असं माझं आज चाललं होतं. तर दोन तीन घाणे असे झालेले आहेत. तर दोन तीन वेळा मी असं वाफून घेतलेले आहेत याच्यामध्ये. तर एका याच्यामध्ये दहा ते पंधरा मोदक बसतात, एवढंच जास्त बसत नाहीत. तर माझी पूर्ण अशी तयारी झालेली आहे. पान सुपारी आणि नारळ गूळ, गणपती बाप्पाचा आवडीचा नारळ गूळ तर आपण ठेवलाच पाहिजे. आणि पाट, पाटावर असं स्वास्तिक काढलेलं आहे. सगळी काही तयारी झालेली आहे. बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर बघू शकताय सर आलेले आहेत गणपती बाप्पांना. आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आधी यांच्या अगोदर पाय धुवून घेते, हळद कुंकू लावून घेते. एक सांगायचं म्हणजे ते फुलं, गुलाबाचे फुलं आपोआप पडलेली आहेत सरांच्या पायावर. तर मी ते फुलं टाकलेले नाहीत, आपोआप असे स-, उधळण झालेली आहे फुलांची. बघू शकताय सरांच्या पायापाशी. तर छान असं आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर मी तर आश्चर्यचकित झाले, कसं काय आपोआप माझे ताटातले फुलं सरांच्या असं पायावर पडलेत स-, गुलाबाचे. एडिटिंग करताना व्हिडिओ मी डिलीट केलेला नाही, तर तुम्हाला मी दाखवण्यासाठी खास व्हिडिओ ठेवलेला आहे. तर आमच्या घरी आता बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सगळी काही माझी अगोदरच तयारी झालेली होती, फक्त ब-, बाप्पा येण्याची वाट बघत होते मी. तर दुर्वा, हार, वस्त्र सगळं सरांनी काही पूजा वगैरे केली. नंतर मग मी केली पूजा. बाप्पाच्या डोक्यावर असं न काही न ठेवता तसं ठेवायचं नाही, काहीतरी एक डोक्यावर असं बाप्पाच्या असलंच पाहिजे. तर मी असं ब्लाऊजचं पीस असं डोक्यावर ठेवलेलं आहे बाप्पांच्या. तर हे आहे आमच्या घरचा गणपती.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्मावी रक्षावे शूरवर वंदना. जय देव जय देव.
आरती झालेली आहे. नैवेद्य दाखवून घेऊया. ते नैवेद्यासाठी काय बनवले, पुरणपोळी बनवलेली आहे, दूध, भात आणि मटकी, ही नारळाची चटणी बनवलेली आहे. आणि खास आज जेवणामध्ये मोदक असणार आहेत. गणपती बाप्पासाठी आज खास जेवण बनवलेलं आहे. तर आज नैवेद्याचं ताट आता गणपती बाप्पासाठी तयार आहे. बघू शकताय मस्त छान असं ताट तयार झालेलं आहे गणपती बाप्पासाठी. नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि नैवेद्य राहिला खास मोदकांचा. तर मी आता मोदक घेऊन आलेली आहे. तर इत अप्रतिम मोदक झालेले आहेत. असे उकडीचे मोदक, गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत आणि मी भरपूर सारे असे मोदक बनवलेले आहेत. मोदकाचा प्रसाद देवांना दाखवला आणि पूजा वगैरे केली. तर असं झालेलं आहे आज आमच्या घरी बाप्पाचं आगमन, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पा मोरया.